जागरूक मतदार हे लोकशाहीचा आधार असतात. मतदान आणि मतदानाचा अधिकार प्रत्येकाने बजावलाच पाहिजे. यासाठी मतदार जनजागृतीपर घोषवाक्य. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. चला बघूया मतदार जनजागृती अप्रतिम घोषवाक्य. जनामनाचा पुकार आहे, मतदान आमचा अधिकार आहे. जनामनाचा पुकार आहे, मतदान आमचा अधिकार आहे. जो है सच्चा और ईमानदार, वो है वोट का हकदार. मतदार राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो. मतदार राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो. चला मतदान करूया, देशाची प्रगती घडवूया. चला मतदान करूया, देशाची प्रगती घडवूया. चला चला मतदान करू, देशहिताचे शासन आणू. चला चला मतदान करू, देशहिताचे शासन आणू. लोकशाहीचा आहे आधार, मतदान करेल भविष्य साकार. मतदान करेल भविष्य साकार. 18 वर्षांचे वय केले पार, मिळाला आता मतदानाचा अधिकार. वोट देना है, वोट देना है, कर्तव्य भी और अधिकार भी. वोट देना है, कर्तव्य और अधिकार भी. गांव पारा खेत खलिहान सब कहते हैं, चलो करे मतदान. मतदानासाठी वेळ काढा, मतदानासाठी वेळ काढा, आपली जबाबदारी पार पाडा, आपली जबाबदारी पार पाडा. चला मतदान करूया, आपली लोकशाही रुजवूया. चला मतदान करूया, आपली लोकशाही रुजवूया. छोड़ो अपने सारे काम, छोड़ो अपने सारे काम, पहले चलो करे मतदान, पहले चलो करे मतदान. यानंतरचं पुढचं घोषवाक्य, मतदान हे सर्वात श्रेष्ठ दान आहे. जनामनाची पुकार आहे, मतदान आमचा अधिकार आहे. मतदार जनजागृती घोषवाक्य पाहत असताना तुम्ही अजूनही आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओला लाईक व शेअर करायला विसरू नका. आद्य कर्तव्य भारतीयांचे, पवित्र कार्य मतदानाचे. आद्य कर्तव्य भारतीयांचे, पवित्र कार्य मतदानाचे. आपलं कर्तव्य आपला अभिमान, आपलं कर्तव्य आपला अभिमान, जाऊन करूया मतदान, जाऊन करूया मतदान.
तोच देश होईल महान जो करील 100% मतदान. तोच देश होईल महान जो करील 100% मतदान. सोडा सर्व कामधाम, सोडा सर्व कामधाम, मतदान करणे पहिले काम, मतदान करणे पहिले काम. सोडा आपले सर्व काम, चला करू मतदान. सोडा आपले सर्व काम, चला करू मतदान. बनवा मजबूत आपले मन, बनवा मजबूत आपले मन, मतदान करू सर्वजण, मतदान करू सर्वजण. पुढचं घोषवाक्य, 18 वर्षांचे वय केले पार, मिळाला आता मतदानाचा अधिकार. पुढचं शेवटचं घोषवाक्य, निर्भय होऊन मतदान करा, अधिकाराचा सन्मान करा, अधिकाराचा सन्मान करा. तुम्हाला ही घोषवाक्य कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये लिहा. आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओला लाईक व शेअर करायला विसरू नका. लक्षात ठेवा, जनामनाचा पुकार आहे, मतदान आमचा अधिकार आहे. मतदार राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो, या घोषवाक्यांप्रमाणे आपण मतदारांना जागरूक करूया. 100% मतदान करून देशाचे भविष्य घडवूया. चला मतदान करूया. जय हिंद. अशाच दर्जेदार व्हिडिओंसाठी आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक व शेअर करा. धन्यवाद.